मग डायरेक्ट जाऊन तिथंच पंप खाली भरायचं करून.
पप्पा थकलेत खूप औषध मारून, म्हणून मम्मी मारतीये.
भाऊ ही वाट वाईट म्हणजे दुसऱ्या पंपाला होईन त्याचा निलाव.
वाटणीला कर मम्मी इथनं सुरू, 2 मिनिटं थांब.
अरे बाबा, मला तरी काय माहिती या.
काय झालं?
एकदम चालू नको करू.
बघू, लगेच नको चालू करू, उतरायची भीती वाटते. एक राहिला ते होऊ दे चांगला.
आई ग.
दम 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 दम.
ही अर्धा राहिला या.
मग चल मारत, चल की मारत.
नाही नाही, पूर्ण राहिला.
ही मारला का?
कुठला?
हो.
तो नाही मारला. बघा, हे ती दोन आणले येताना आणि ही दोन तिकडे नेले तर.
ती परत अर्धा राहिल्या, अर्धा भरला ना पंप.
हा.
हे परत भरल्या ही मारू मग. ही मारत नाही. कुठनं राहिले?
कुठनं राहिले?
बघ कुठनं राहिले तिथनं मार. डबल मार, पण विसरू नको. बी येतं, बी आलंय त्याला.
चालू केलता का तिथे? बंद होता. चालू केलता का तू?
चालू. मम्मी, व्हिडिओ कट करा येतो ना
हम्म.
आवाज.
का गं?
मग सगळं 11च पंप होत्यात ना.
हा.
आजी म्हणली म्हणून कट करायचं.
पंप काय नरड्याला येस्तर भरलाय काय हा?
हा, काय झालाय?
पंप म्हटलं नरड्याला येस्तर भरलाय काय?
फुल भरलाय वय.
त्यामुळे ते लोडवर येतंय.
बघायचं होतं ना तू मग.
आजीबाईंच्या गावात उपटून काय होणार नाही आज.
खालच्या लवाळ्याला चांगलं मारलं होतं ना परत त्यांनी.
हा.
जेवढ्या मी लवाळ्याला मारलंय तेवढ्यात राहिलेल्या लवाळ्याला तुम्ही मारलं होतं ना?
कुणी?
मला तिकडं लावलं, पलीकडं लवाळ्याला मारा म्हणून.
डबल वय.
हा.
हा, मारायला लावलं होतं त्याला डबल पलीकडच्याला. पलीकडच्या डबल मारायला लावलं होतं.
बरं झालं ना, इकडं होऊन गेलं ते.
मग काय, त्यासाठी तर औषध आणले.
कशाला?
शेती करतात म्हणून आली ती.
हा.
तुझ्या मागं मोबाईल धरून का चालले बघ कसा व्हिडिओ काढते.
त्याच्यामुळे व्हिडिओ काय करत आहे.
घरात मी पाय धुवून आले.
तर
मग काय लय चिखल.
नको परत लय चिखल होणार आणखी.
हो दे. बस
पाणी सगळे इथं आणले.
हे हाय बादली.
हे बरे औषध, चल. बरे एक पंप मारला घेऊन जाईल तिकडे. एक पंप या बांधाडा ह्याच्या मारतो.
औषध टाक ग आजी.
होय, एक पंप इथं मारू आणि आपल्या हौद्यापाशी मारू समोर.
कुठं?
समोर.
हं?
यायच्यातून तिथं मारू राहिले औषध.
कुठं?
तिथं म्हणे हे पांढाडात ह्या कासपानात.
नाही, तिकडं वावरातच मारू दे हीच ना. हा, नाही मारायचं, वावरात मारू. मी मारायचं पुढं वावरात बेकार झालं बिया लागलं इथं नाही काय वावरात मारायचं.
बांधलंय कोणी?
पप्पा.
चल.
पंप होईल परत. एक तांब्या भरून, हे काय तांब्या भरून मग राहील मग. बरोबर आहे की मग 8, 9, 10.
नववा होता, नववा. नववा चा मारला ना मी.
आठ.
मग आता 10 11 पंप झाले.
अजून एक होईल का?
हा, एक होईन आता. ते वावरातच मारायचं बाया, मुरुम तिकडे त्याला गव्हाची बिया बिईंच्या. ना जा तिकडे खाली खाली जा, जड आहे तवर.
अहो तिकडे राहतय.
लय.
मग काय?
मग तिथंच राहा, थांब की.
नको नको.
ही दोन नाही ना सगळा मारा.
आता मी चाललेली आहे विहिरीकडे, पप्पांकडेच. म्हणजे पप्पा पाणी शिंकतायत. मम्मीला मी खोटं बोलली की तिकडे नाही जात, पण साईडहून कोपऱ्यातून मी व्हिडिओ काढणार आहे. मोर दिसत आहेत का बघू आपण. मोर आहेत ना आमच्या इकडे, आमच्या रानात खूप असतात. आणि पिसारे दिवाळीत तर इतके पिसारे पडतात ना की काय बोलू तुम्हाला, लय पिसारे पडतात. हे बघा इकडे पप्पा पाणी शिंकतात. काय झालं पप्पा, झालं का शिंदून? आपल्या मित्रांना दाखवा की एकदा पाणी शिंदून.
कोण आहे?
कोणाला फोन लावलाय?
फोन नाही, व्हिडिओ चाललाय.
कोणाला?
व्हिडिओ चाललाय. खूप विहीर अशी भरून आली आहे, पण त्याच्यातलं निम्म पाणी तर आम्ही संपवलं. नका पप्पा, पप्पा पाणी काढून दाखवा की हो, एक बादली काढून दाखवा. एक्साइटमेंट मध्ये पप्पा निघाले आहेत.
बाजूला हो. मोबाईल पडला, लय मार खाल्ली मी. एवढं सोपं नाही.
तुम्ही शांत बसा.
सर बाजूला. सर इकडे.
हे बघा असं पाणी काढतात.
चप्पल घसरल, तुला कळतं का? अक्कल बिकल आहे का?
पाणी काढलं पप्पांनी. ओ थांबा, मला पण घेऊ द्या थोडस. दाव आहे तिथे बांधलंय, हे बघा झूम करून दाखवते. इथं दाव बांधलंय. तिसरी बादली काढतायत, तिसरी मोजून तिसरी बादली आहे ही. चौथी आहे का तिसरी पप्पा? हा कितवी बादली?
हम्म? तिसरी तिसरी.
तिसरी बादली. बरं चला मम्मीकडे जाऊ. एखादा मोर दिसला तर तुम्हाला दाखवेल. चला तर बरं. हे बघा इकडे आम्ही जे हे जे दिसतंय ना तुम्हाला, ह्याच्या मागे एक गुपित म्हणजे म्हसोबा आहे. तर मग मी मम्मीकडे जाते. पप्पांकडून जाऊन मज्जा आली आता. आता मम्मीकडे. मम्मीला मी खोटं बोललेली, कळलं का? मम्मीला सांगू नका.